नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खारपाटील बंधूंनी चिरनेरमध्ये आणलेल्या शिक्षणाच्या ज्ञानगंगेचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, वरिष्ठ पोलीस अधिकारी जितेंद्र मिसाळ यांचे प्रतिपादन. चिरनेरमधील PP Kharpatil education सोसायटीच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन गुरुवार दिनांक 2 जानेवारी रोजी झाले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सनदी लेखपाल श्री एकनाथ पाटील हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून उरणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र मिसाळ, एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष PP Kharpatil, उपाध्यक्ष राजाशेठ खारपाटील, भवानी शिपिंगचे KN Shetty, project director ॲफकॉनचे अमरसिंह राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसचे परीक्षित ठाकूर, शेकापचे सुरेश पाटील, आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक मिलिंद खारपाटील, चिरनेर तंटामुक्ती अध्यक्ष अलंकार परदेशी, समीर खारपाटील, सागर खारपाटील, वर्षा खारपाटील, सुनीता खारपाटील, अर्चना ठाकूर, प्रशासकीय अधिकारी VA Patil, मुख्याध्यापक MN Pattewar, माजी मुख्याध्यापक सुरदास राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी रांगोळी प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन पाहून उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. दीपप्रज्वलन झाल्यावर उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांचे मनोगत झाले. कराटेमध्ये राष्ट्रीय पातळीवर गोल्ड मेडल मिळालेल्या भारद्वाज या मुलाचा सन्मान करण्यात आला. अतिशय चांगली आणि सुसज्ज अशी शाळा असे कौतुक उपस्थितांनी केले. अध्यक्षीय भाषणात एकनाथ पाटील साहेब म्हणाले की मी चिरनेर हायस्कूलमधील 1967चा SSCचा विद्यार्थी आहे. माझ्या शिक्षणाचा पाया इथेच रचला गेला. गावातील मुलांनी शिक्षणासाठी चिरनेर बाहेर त्रास करून शिकायला जाऊ नये म्हणून भविष्यात चिरनेरचे शिक्षण महर्षी खारपाटील बंधू इथे पदवी कॉलेज सुरू करणार आहेत आणि त्यांचे स्वप्न नक्कीच साकार होईल, कारण स्वप्न सत्यात उतरवण्याची ताकद फक्त खारपाटील या नावात आहे, खारपाटील या बंधूत आहे. यावेळी उपस्थित विद्यार्थी आणि मान्यवरांनी टाळ्यांचा कडकडाट केला. सर्व गुणांनी संपन्न अशा खारपाटील बंधूंचे त्यांनी विशेष कौतुक केले. प्रमुख पाहुणे उरणचे पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ म्हणाले की उद्योग, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रात खारपाटील बंधूंनी चांगले नाव कमावले आहे. चिरनेरमध्ये शिक्षणाची ज्ञानगंगा आणण्याचे बहुमूल्य काम त्यांनी केले. शिक्षणाचा पाया PP Kharpatil यांनी रचला आणि राजाशेठने त्यावर कळस उभा केला. उद्घाटन समारंभास विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. मुख्याध्यापक MN Pattewar यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय पवार यांनी केले. मुख्याध्यापिका सुप्रिया म्हात्रे आणि पर्यवेक्षक आनंद चिर्लेकर यांनी अहवाल वाचन केले, तर आभार स्मिता मसूरकर यांनी मानले.
आवाज महामुंबईचा, Milind खारपाटील, चिरनेर.